जय संविधान. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra. Tiranga चौक, लक्ष्मी मार्केट, सांगली मिरज महानगरपालिका अंतर्गत मिरज नगरीमध्ये जुन्या फायर फायटर अंतर्गत असून तिथे काही भीक मागणारी मुलं आणखीन महिला यांचं अतिक्रमण वाढलेलं असून त्या त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा निर्बंध तिथे घातला जात नाही. संबंधित महिलांना किंवा मुलांना काही बोललं तर त्या स सरळ सरळ इतरांच्यावर अंगावर धावून येण्याचा प्रकार तिथे घडत आहे. त्यानंतर तेथेच असणारे आमदार एन आर पाठक यांचं स्मारक, तिथे असलेला अर्धपुतळा, त्या अर्धपुतळ्याजवळ सुद्धा ती मुलं वर चढून आतमध्ये शिरकाव करून बसत आहेत. त्या पुतळ्याची विटंबना होऊ नये आणि त्याच पद्धतीनं कोणत्याही पद्धतीचा तिथे अतिरेक होऊ नये, अशा मुलांच्यावर जे भीक मागतात आणि भटकेत राहतात आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याकरिता ताबडतोब कारवाई व्हावी. त्याच पद्धतीनं जे बालकामगार आयुक्त आहेत, त्याच पद्धतीनं बालकल्याण समिती आहे, चाइल्ड लाईन आहे, त्या संबंधितांनी त्यांच्यावर कडक कारवाई करून संबंधितांना पुनर्वसनासाठी ताब्यात घ्यावं आणि अशी जी काही रस्त्यावर भीक मागणारी मुलं आहेत त्याच पद्धतीनं त्यांना प्रोत्साहन देणारे त्यांचे आईवडील, त्यांच्यासोबत असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना त्याच पद्धतीचं पुनर्वसन करण्याकरता शासनानं ठोस पावलं उचलण्याकरता Tiranga news maharashtra आपल्याला विनंती करत आहे. परखड आणखी निर्भीड पत्रकारितेसाठी पाहत रहा Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.